परिषद निवडणुका पंधरा फेब्रुवारीपर्यंत घेण्याची मुभा निवडणूक आयोगाला देण्याचा सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय. मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या प्रचारासाठी आज महायुतीची प्रचारसभा. ठाकरे बंधूंच्या कालच्या प्रचारसभेत मुंबई वाचवण्यासाठी मतदान करण्याचं मतदारांना आवाहन. जर्मनीशी मैत्री आणि भागीदारी आणखी मजबूत करण्यासाठी भारत वचनबद्ध असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. आणि महिलांच्या प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेत आज रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू आणि युपी वॉरियर्स यांच्यात सामना रंगणार. राज्यातल्या बारा जिल्हा परिषदा आणि सव्वाशे पंचायत समित्यांची निवडणूक प्रक्रिया पंधरा फेब्रुवारीपर्यंत पूर्ण करण्याची परवानगी सर्वोच्च न्यायालयानं आज दिली. मतदान यंत्रांची कमतरता, प्रशासकीय अडचणी यासारखी कारणं देत राज्य निवडणूक आयोगानं एकतीस जानेवारीची मुदत दहा फेब्रुवारीपर्यंत वाढवून द्यावी अशी विनंती केली होती. आरक्षण मर्यादा न ओलांडलेल्या बारा जिल्हा परिषदा आणि सव्वाशे पंचायत समित्यांची निवडणूक पंधरा फेब्रुवारीपर्यंत पूर्ण करण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयानं आज दिले. उर्वरित वीस जिल्हा परिषदांच्या निवडणुकांसंदर्भात एकवीस फेब्रुवारीला सुनावणी होणार आहे. मुंबई शिवाजी पार्कवर काल झालेल्या संयुक्त सभेत राज आणि उद्धव ठाकरे यांनी मराठी माणूस, मुंबई यासारख्या मुद्द्यांवर मतदारांना साद घातली. जवळजवळ वीस वर्षांनंतर दोन्ही भावांनी शिवाजी पार्कवर संयुक्त सभा घेतली. मुंबईला वाचवण्यासाठी एकत्र आलो असून मराठीसाठीचं प्रेम रक्तातच असल्याचा दावा माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केला. मुंबईला गंभीर धोका असल्यामुळे एकत्र आल्याचं राज ठाकरे यावेळी म्हणाले. कोणत्याही भाषेला विरोध नसून लागण्याला विरोध असल्याचं त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. या सभेत त्यांनी भाजपावर टीका केली आणि अदानींच्या वाढत्या प्रकल्पाची उदाहरणं उपस्थितांसमोर सादर केली. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, मनसे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार व्यासपीठावर उपस्थित होते. महायुतीची सभा आज शिवाजी पार्कवर होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, रिपाईचे अध्यक्ष रामदास आठवले या सभेला उपस्थित राहणार आहेत. मुंबई आणि ठाण्याप्रमाणेच आता मीरा भाईंदरमध्येही महायुती प्रभावी राहील असा विश्वास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला आहे. ते काल मीरा भाईंदर महानगरपालिका निवडणुकीच्या प्रचारसभेत बोलत होते. ही सभा प्रचाराची नाही, ही विजयाची नांदी आहे असं ते म्हणाले. गेल्या तीन वर्षात मीरा भाईंदरसाठी केलेल्या कामांचा पाढा त्यांनी वाचला. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आणि शिवसेनेचे पदाधिकारीही या सभेला उपस्थित होते. राज्यात महापालिका निवडणुका होत आहेत. या अनुषंगाने प्रत्येक सजग आणि सुजाण नागरिकाने येत्या पंधरा तारखेला आपला मतदानाचा हक्क बजावावा आणि सुयोग्य मतदाराला निवडून द्यावं असं आवाहन अभिनेत्री, निर्माती आणि दिग्दर्शिका मृणाल कुलकर्णी यांनी केलं आहे.
आपल्याला माहिती आहे की येत्या पंधरा तारखेला अख्ख्या महाराष्ट्रामध्ये महापालिका निवडणुका होत आहेत आणि आपण सजग, सुशिक्षित आणि सुजाण नागरिक आहोत. आपलं कर्तव्य आणि हक्क काय आहे तर मतदान करणं आणि सुयोग्य उमेदवाराला निवडून देणं. त्यामुळे हा हक्क नक्की बजावूया, हे कर्तव्य नक्की पार पाडूया. येत्या पंधरा तारखेला निवडणुकीसाठी मतदान करायला बाहेर पडूया.
स्वामी विवेकानंद यांची एकशे त्रेसष्टावी जयंती आणि राजमाता जिजाबाई यांची चारशे अठ्ठावीसावी जयंती आज राज्यभरात साजरी होत आहे. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि प्रधानमंत्र्यांनी स्वामी विवेकानंद यांना जयंतीदिनी आदरांजली वाहिली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईत राजमाता जिजाबाई आणि स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही समाजमाध्यमावरच्या संदेशात स्वामी विवेकानंद आणि राजमाता जिजाबाई यांना आदरांजली वाहिली. बुलडाणा जिल्ह्यात सिंदखेड राजा इथे राजे लखोजी जाधव यांच्या राजवाड्यात असलेल्या जिजाऊंच्या जन्मस्थळी केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या हस्ते शासकीय महापूजा पार पडली. यावेळी राजे लखोजी जाधव यांचे वंशज शिवाजी जाधव, आमदार मनोज कायंदे यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. नांदेड इथल्या स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठात कुलगुरू डॉक्टर मनोहर चासकर यांनी राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. छत्रपती संभाजीनगर शहरात राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त व्याख्यानं, वाचन उपक्रम, स्वच्छता अभियान, वृक्षारोपण, गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात येत आहे. विविध शाळेतल्या विद्यार्थ्यांनी जनजागृती फेरी काढली. तसंच युवकांची दुचाकी, चारचाकी वाहन फेरी देखील काढण्यात आली. स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त आज यवतमाळ इथे स्वामीजींच्या अठरा फूट उंचीच्या पुतळ्याचं अनावरण झालं. सामका आयुर्वेद केंद्राच्या आवारात उभारलेल्या या पुतळ्याचं अनावरण रामकृष्ण मठाचे अध्यक्ष स्वामी राघवेंद्रानंद महाराज यांच्या हस्ते करण्यात आलं. धुळे आणि रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयात राजमाता जिजाबाई आणि स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त आज सकाळी प्रतिमा पूजन आणि अभिवादनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. परभणी इथे राष्ट्रमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीचं औचित्य साधून महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जनजागृती करण्यासाठी वोट फॉर परभणी या पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मुंबईच्या एअर न्यूज मुंबई या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. भारत जर्मनीशी मैत्री आणि भागीदारी आणखी मजबूत करण्यासाठी वचनबद्ध आहे, असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. ते आज अहमदाबाद इथे जर्मनीचे चान्सलर फ्रेडरिक मर्झ यांच्यासह संयुक्त निवेदनात बोलत होते. संरक्षण क्षेत्रातलं औद्योगिक सहकार्य मजबूत करण्यासाठी दोन्ही देशांनी विकास आणि उत्पादनासंबंधित घोषणापत्रावर स्वाक्षऱ्या केल्या. भारत आणि जर्मनीने आपल्या धोरणात्मक भागीदारीची पंचवीस वर्ष पूर्ण केली असून यंदा दोन्ही देशांच्या राजनैतिक संबंधांना पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. हे टप्पे सामायिक महत्वाकांक्षा, परस्पर विश्वास आणि सहकार्याला सातत्याने बळकटी देणारे आहेत, असंही मोदी म्हणाले. भारत आणि जर्मनीसारख्या प्रमुख अर्थव्यवस्थांमधल्या सहकार्याविषयी मोदी म्हणाले.
भारत और जर्मनी जैसे देशों की अर्थव्यवस्थाओं के बीच करीबी सहयोग पूरी मानवता के लिए महत्वपूर्ण है। बढ़ते व्यापार और निवेश संबंधों ने हमारे स्ट्रेटेजिक पार्टनरशिप को नई ऊर्जा दी है। हमारा द्विपक्षीय व्यापार अब तक के अपने सर्वोच्च स्तर पर पहुंच चुका है और पचास बिलियन डॉलर के आंकड़े को पार कर गया है। दो हज़ार से अधिक जर्मन कंपनियां भारत में मौजूद है। ये भारत के प्रति उनके अटूट विश्वास को दर्शाता है।
भारत आणि जर्मनी हे फक्त आर्थिक भागीदार नसून जागतिक शांतता आणि स्थैर्यासाठी वचनबद्ध आहे, असं सांगत द्विपक्षीय व्यापार पन्नास अब्ज डॉलर्सपेक्षा जास्त झाल्याचंही मोदी यांनी यावेळी अधोरेखित केलं. आर्थिक वाढीसाठी भारत युरोपियन युनियन दरम्यान मुक्त व्यापार करार अंतिम करण्याच्या वचनबद्धतेचा पुनरुच्चारही मोदी यांनी केला. जर्मनीबरोबरच्या सामायिक सांस्कृतिक वारशाच्या जोपासनेसाठी जर्मन सागरी संग्रहालयाच्या सहकार्याने लोथल इथल्या राष्ट्रीय सागरी वारसा संकुलाच्या विकासासाठी करारही करण्यात आला. पश्चिम बंगालमध्ये कोळसा घोटाळ्याच्या संदर्भात आयपॅक कंपनीवर टाकलेल्या छाप्यात मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांच्यासह राज्य सरकारनं हस्तक्षेप केल्याचा तसंच अडथळे आणल्याचा आरोप करत ईडी अर्थात सक्तवसुली संचालनालयानं सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली आहे. मुख्यमंत्री बॅनर्जी यांनी छापे टाकलेल्या ठिकाणांवर प्रवेश करून आयपॅक कंपनी परिसरातून दस्तऐवज आणि इलेक्ट्रॉनिक्स उपकरणांसह महत्वाचे पुरावे ताब्यात घेतल्याचा आरोप ईडीनं आपल्या याचिकेत केला आहे. आयपॅक ही कंपनी राजकीय सल्लागार म्हणून काम करते. या कंपनीवर ईडीनं केलेल्या छाप्यासंदर्भात सुनावणीशिवाय कोणताही आदेश देऊ नये अशी मागणी करणारा कॅव्हेट पश्चिम बंगाल सरकारनं सर्वोच्च न्यायालयात दाखल केला आहे. तसंच छापेमारीच्या कारवाईत सहभागी झालेले ईडी कर्मचारी तसंच सीआरपीएफ जवानांची नावं आणि तपशील मिळवण्यासाठी पश्चिम बंगाल पोलीस ईडीशी संपर्क साधणार आहेत. महिलांच्या प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेत आज रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूचा सामना युपी वॉरियर्सशी होणार आहे. नवी मुंबईत डॉक्टर डी वाय पाटील मैदानावर आज संध्याकाळी साडेसात वाजता या सामन्याला सुरुवात होईल. हा या स्पर्धेतला पाचवा सामना आहे. पहिल्या सामन्यात रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूने मुंबई इंडियन्सवर तीन गडी राखून विजय मिळवला होता. तर गेल्या शनिवारी झालेल्या सामन्यात युपी वॉरियर्सला गुजरात जायंट्स विरुद्ध दहा धावांनी पराभव पत्करावा लागला होता. न्यूझीलंड विरुद्धच्या एक दिवसीय क्रिकेट मालिकेतल्या पहिल्या सामन्यात भारताने चार गडी राखून विजय मिळवला. तीनशे एक धावांच्या आव्हानाचा पाठलाग करताना सहा गडी गमावून भारतीय संघानं एकोणपन्नासाव्या षटकात तीनशे सहा धावा करत हे आव्हान पार केलं. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यातल्या जिल्हा परिषद निवडणुका पंधरा फेब्रुवारीपर्यंत घेण्याची मुभा निवडणूक आयोगाला देण्याचा सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय. मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या प्रचारासाठी आज महायुतीची प्रचारसभा. ठाकरे बंधूंच्या कालच्या प्रचारसभेत मुंबई वाचवण्यासाठी मतदान करण्याचं मतदारांना आवाहन. जर्मनीशी मैत्री आणि भागीदारी आणखी मजबूत करण्यासाठी भारत वचनबद्ध असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. आणि महिलांच्या प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेत आज रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू आणि युपी वॉरियर्स यांच्यात सामना रंगणार. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आकाशवाणी मुंबईच्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.